श्री स्वामी समर्थ. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वीस पैकी एक उपाय नक्की करा, सगळी संकट दुःख दूर होतील. काही विशेष मनोकामना पूर्तीसाठी गणपतीची विधिपूर्वक पूजा करून गणपतीला शेंदूर अर्पित करावे. गूळ खोबऱ्याचे नैवेद्य दाखवावे. ऊर्जावान वाटावे यासाठी गणपतीला प्रार्थना करून एकशे आठ वेळा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच पूजेनंतर गणपतीला जास्वंदाचे फूल अर्पित करावे. धनलाभासाठी धनलाभासाठी या दिवशी श्री गणेशाची आराधना करा. बाप्पाला दुर्वाची माळ आणि मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर श्री गणेश स्तोत्राचे पठण करा. सौभाग्यप्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात अख्खे हिरवे मूग टाकून मंदिरात दान करावे. याने सुख सौभाग्यात वृद्धी होते. उज्ज्वल भविष्याची आस असल्यास गणपतीसमोर कापूर जाळून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तसेच एकच काम अनेकदा करण्याचा प्रयत्न करत असला आणि यश हाती लागत नसेल, प्रत्येकावेळी काही अडथळे निर्माण होत असतील तर कुमारिकेचा आशीर्वाद मिळवण्याची गरज आहे. चतुर्थीला कुमारिका पूजन करून तिला काही भेटवस्तू द्यावी. आपल्याला कामात यश मिळेल. लग्नातील अडथळे दूर करण्यासाठी जर तुमच्या घरात कोणाचे लग्न होण्यात अडथळे येत असतील, कोणत्याही प्रकारचे विघ्न येत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला गूळ आणि दुर्वाच्या एकवीस जुडी अर्पण करा आणि प्रत्येक अडथळे दूर करण्यासाठी प्रार्थना करा. यामुळे लग्नात येणारे सर्व अडथळे हळूहळू दूर होतील. आर्थिक समस्या सोडवण्यासाठी घरातील आर्थिक संकट दूर करण्यासाठी गणपतीला शुद्ध तूप आणि गूळ अर्पण करा. जर तूप गाईचे असेल तर ते अधिक चांगले आहे. या नैवेद्याचं गूळ गाईला खाऊ घाला. हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आणि पुढील वर्षी अनंत चतुर्दशीपर्यंत करा. काही काळातच तुम्हाला घरात गणपतीचा आशीर्वाद दिसू लागेल. घरात शांततेसाठी असे म्हणतात की ज्या घरात संकटे असतात तिथे माता लक्ष्मीचा वास कधीच नसतो. घरामध्ये देवीच्या लक्ष्मी घरामध्ये देवी लक्ष्मीला बोलावायचे असेल तर शांती आणि आनंद राखणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरात गणेश यंत्राची स्थापना करा. हे यंत्र खूप लाभदायक आणि शुभ आहे. या यंत्राची प्रतिष्ठापना केल्याने घरात सुख शांती राहते आणि नकारात्मकता दूर होते.
प्रगतीसाठी जर तुम्हाला व्यवसायात प्रगती करायची असेल किंवा नोकरीमध्ये पदोन्नती हवी असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पिवळ्या रंगाची बाप्पाची मूर्ती घरी आणा. त्याची पूजा करा आणि हळदीच्या पाच गाठी अर्पण. या दरम्यान श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करावा. कुटुंबाला संकटातून वाचवण्यासाठी तुमच्या कुटुंबात काही संकट आले तर त्यावर मात करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. गणपती गजमुख आहे. असे केल्याने बाप्पा खूप प्रसन्न होतो आणि भक्तांचे सर्व संकट दूर करतो.